नमस्कार. कोणता मराठा सुखी ठेवला अजितदादा, कशाकरता प्रसिद्ध आहेत Sharad Pawar? अजितदादा, तुम्ही कोणता मराठा सुखी ठेवलाय? अजून काय अन्याय व्हायचा राहिला? आमच्या हक्काचं अजून दिलं नाही, तो अन्याय वेगळाच. तुम्ही कोणता मराठा सुखी ठेवला? असा थेट सवाल मनोज जरांगे यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांना केला. कोणालाही नाराज करणार नाही, कोणावरही अन्याय करणार नाही, हे शब्द उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मनोज जरांगे यांना उद्देशून उद्गारले. त्यानंतर मनोज जरांगे यांनी अजित पवार थेट विधानसभा करीत सवाल केला. पुढे बोलताना मनोज जरांगे म्हणाले, त्या परळीच्या लाभार्थी गँगने सर्व वंजारी ओबीसी बदनाम केले. त्या गँगला आता बोलवता येईना म्हणून दुसरे नेते बोलावून घेतले आणि इकडे जातीवाद पेटवून दिला. मला दुःख वाटते, आमच्या लेकरा बाळाला आरक्षण मिळत आहे तर हे विरोध करत आहेत. यांना किती महाराष्ट्र अस्थिर करायचं आहे, याचं किती वाईट विचार आहेत हे समोर येत आहे. ओबीसींना आरक्षण मिळताच आमचे लोक समाधानी असायचे. आम्ही लढून मिळवले, यांना लढवले लागले नाही. दिले पण आमच्याच लोकांनी, यांचा जी आर पण आमच्या मराठ्यांच्या नेत्यांनी दिला. आमचेच इतकी वर्ष नुकसान झाले, आमचे आरक्षण तुम्ही इतके वर्ष खात होतात, अशी टीका मनोज जरांगे यांनी केली. ज्यांच्या नोंदी आहे त्यांना दिले पाहिजे हे मत आम्ही जाहीर केलेले आहे, कारण यांच्यासारखे आम्ही जातीवाद करत नाही. कोणाच्या लेकराचे वाटोळे आम्ही कधी केले नाही आणि होऊ देणार नाही. आम्हाला विरोध कोण करते? लाभार्थी टोळीचा ऐकून परळीची लाभार्थी टोळी यांचा एक डोळा चष्म्याच्या बाहेर यायला लागला आहे, असे त्यांच्या जवळचेच कार्यकर्ते सांगत आहे. ती अजित पवारांची टोळी विनाकारण ते मराठ्यांच्या आणि धनगरांचे भांडण लावताय, असा दावा मनोज जरांगे यांनी यावेळेस केला. परळीची लाभार्थी टोळी अशी आहे की ती प्रत्येक जातीचा वापर करते. मोदी साहेब सुद्धा एवढ्या मताने निवडून नाही आले तितकी मुंडे साहेबांची मोठी मुलगी निवडून आली. मराठ्यांनी एक सापडून आणलं कुठून तरी हिंडत तर इकडून तिकडं भुंगार हे कसलेही भाषा वापरायला लागले, पण यांच्या भाषा आम्ही इथून पुढे नीट करणार आहोत. आता या शब्दात मनोज जरांगे यांनी थेट पंकजा मुंडे आणि अजित पवार यांना इशारा दिला. मराठा समाजाच्या आरक्षणासाठी राज्य सरकारने जी आर काढल्यानंतर राज्यातील वातावरण तापलं. मराठा आणि ओबीसी समाज आमनेसामने आले आहेत, तर दुसरीकडे सत्ताधारी आणि विरोधक एकमेकांवर टीका करताना दिसत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस Sharad Pawar पक्षाचे सर्वेसर्वा Sharad Pawar यांनीही जी आर प्रकरणी राज्य सरकारवर टीका केली आहे. या प्रकरणी मुख्यमंत्री Devendra fadnavis यांना विचारले असता त्यांनी टोला लगावला. महाराष्ट्रात सामाजिक ऐक्याची वीण उसवली जात आहे, त्यामुळे आम्ही वाटेल ते प्रयत्न करू, हे होऊ देणार नाही, असे त्यांनी म्हटले. तसेच राष्ट्रवादी काँग्रेसच्या शिबिरात पिवळे झेंड्यांचा वापर करण्यात आला. वर्तमानपत्रात देवा तूच सांग अशी तुमच्या विरोधात जाहिरात देण्यात आली. या संदर्भात प्रश्न विचारला असता Devendra fadnavis म्हणाले की आपल्याला माहीत आहे की Sharad Pawar कशाकरता प्रसिद्ध आहेत. Sharad Pawar यांनी एक्स म्हटलं की वाय समजायचं, या करायचं ते प्रसिद्ध आहे. ते मोठे नेते आहेत, त्यामुळे त्यांच्यावर अधिक काय बोलू असा टोला लगावत Devendra fadnavis यांनी जास्त बोलणं Sharad Pawar आंवर टाळलं. दरम्यान नाशिकमधील एका कार्यक्रमात बोलताना Sharad Pawar आरक्षण भाष्य केलं. ते म्हणाले की महाराष्ट्राचं चित्र सध्या थोडं वेगळं झालं आहे. समतेचा विचार हा अस्थिर होतोय असं दिसतंय. सामाजिक ऐक्याची वीण उसवली जात असल्याचं चित्र दिसत आहे. माझ्या मते महाराष्ट्रासमोर हे एक प्रकारचं आव्हान आहे. मात्र काय वाटेल ती किंमत मोजू, पण सामाजिक ऐक्य जपू. महाराष्ट्र एक संघ कसा राहील यासाठी आणि महाराष्ट्रातील सर्व जाती धर्माच्या लोकांना एकत्रित कसं ठेवता येईल यासाठी व महाराष्ट्राचा लौकिक पुढे घेऊन जाण्यासाठी जे काही करावं लागेल ते करण्यासाठी तुम्ही, आम्ही आणि सर्वांनी पुढे आलं पाहिजे असं आवाहन Sharad Pawar यांनी यावेळेस केलं. पुढे Devendra fadnavis म्हणाले, भाजपची सत्ता आली तेव्हापासून सगळ्यांच्या पोटात दुखायला लागलं. आम्ही बोलून दाखवत नाही, करून दाखवतो, हीच वृत्ती आमची आहे आणि जनता आम्हाला सपोर्ट करेल हे वरच्याला पण माहिती आहे. पुन्हा भेटूया अशाच नवीन न्यूज बरोबर. जय हिंद, जय महाराष्ट्र.